हॅलो नमस्कार मित्रांनो, जलसंपदा भरतीचा जो एक अंतिम कट ऑफ आहे मित्रांनो, म्हणजे तुमचं जे फायनल मेरिट आहे मित्रांनो ते किती लागेल याविषयी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत WRD भरतीचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो कोणत्या रेंजपर्यंत जाऊ शकतो आणि तुमचा कट ऑफ किती लागू शकतो. तर बघा मित्रांनो, आजच तुमची WRD भरती म्हणजे जलसंपदा विभाग भरतीची फायनल रिस्पॉन्स शीट आलेली आहे. जर तुम्ही रिस्पॉन्स शीट अजूनपर्यंत पाहिलेली नाही मित्रांनो तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, लॉग इन ID password टाका, कॅन्डिडेट रिस्पॉन्स ऑप्शनमध्ये जावा आणि मित्रांनो तुम्ही तुमची आन्सर की चेक करा आणि तुम्हाला एक्झॅक्टली किती गुण मिळालेत मित्रांनो या भरतीमध्ये किंवा फायनल रिस्पॉन्स शीट आल्यानंतर, तर तेवढे तुमचे गुण कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनालिसिस करायला थोडं हेल्पफुल होईल. त्यामुळे मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत ते कमेंट करून नक्की सांगा आणि एकदम जेन्युइन माहिती सांगा. त्यानंतर बघा, जलसंपदा भरतीचा जो कट ऑफ किती लागेल हा आपल्या व्हिडिओचा आजचा महत्त्वाचा टॉपिक आहे. तुमची ही जी परीक्षा होती मित्रांनो ती टोटल गुण हे 200 गुणासाठी झालेले आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांना मिळालेले गुण किती आहेत ते गुण पहा. आता चार विषय होते मित्रांनो या भरतीमध्ये तुमचे. सर्वात पहिला विषय आहे मराठी. मराठीमध्ये किती विद्यार्थ्यांनी किती प्रश्न बरोबर सोडवले, जास्त विद्यार्थ्यांची किती संख्या आहे. तर बघा, मराठी विषयामध्ये 20 ते 23 प्रश्न बरोबर सोडवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता या विषयामध्ये मित्रांनो जवळपास 19 ते 22 प्रश्न सोडवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मित्रांनो जास्त आहे. त्यानंतर GK GS मध्ये मित्रांनो 20 ते 22 प्रश्न भरपूर जणांनी सोडवले आहेत. त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं कारण की GK कोणतंही विचारलं जातं, त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थी असे पण आहेत ज्यांना GK मध्ये अजिबात म्हणजे खूप कमी मार्क्स पडलेले आहेत, असे सुद्धा विद्यार्थी आहेत. कारण की ज्या विद्यार्थ्याचा GK चा चांगला अभ्यास आहे त्याच विद्यार्थ्याला या सेक्शनमध्ये मार्क पडतात. त्यानंतर नेक्स्ट विषय होता इंग्लिश विषय. इंग्लिश विषयामध्ये बघा मित्रांनो 12 ते 17 इंग्लिशचा पेपर हा भरपूर विद्यार्थ्यांना मित्रांनो म्हणजे अवघड गेला होता इंग्लिश विषय आणि भरपूर विद्यार्थ्यांचे याच्यामध्ये मार्क्स गेलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर आता एक्सपेक्टेड कट ऑफ आपण पाहणार आहोत. तुमचा एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाऊ शकतो मित्रांनो जलसंपदा विभाग भरतीचा. तर बघा, 70 ते 84 प्रश्न जर तुमचे बरोबर असतील तर मित्रांनो तुम्हाला चांगली संधी आहे किंवा तुमचं निवड होऊ शकतं. आता याच्याविषयी मित्रांनो मी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. 70 वाल्यांना सुद्धा संधी भेटू शकते. डिटेलमध्ये कोणत्या ह्याच्यावरती कोणत्या लॉजिकवरती बोलतोय ते सर्व गोष्टी तुम्ही समजून घ्या. तर बघा मित्रांनो, या भरतीमध्ये कट ऑफ 70 ते 84 सांगण्याचे कारण काय आहे ते समजून घ्या. कारण म्हणजे यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशन प्रोसेसमुळे आपण तलाठी भरतीमध्ये बघितलेलं आहे की सरासरी 15 ते 20 मार्क वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ज्या मुलांना 70च्या आसपास देखील मार्क आहे त्यांचेही सिलेक्शन होण्याचे चान्स बनू शकतो आणि हा कट ऑफ तलाठीपेक्षा निश्चितच कमी लागणार आहे, कारण तलाठी भरतीला खूप कॉम्पिटिशन होती. सर्व मुलांच्या अपेक्षा ज्या आहेत की दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या 3 पोस्टसाठी या विभागांमध्ये जास्त फॉर्म आले होते. या तिन्ही पोस्टसाठी जवळपास 2 ते 2.5 हजार अर्ज आले होते. त्यामुळे 74 ते 84 दरम्यान असणाऱ्या मुलांना चान्स बनू शकतो, म्हणजे त्यांचा चान्स बनू शकतो सिलेक्शन होण्यासाठी. कदाचित ज्यांना कमी मार्क आहे त्यांचा सुद्धा नॉर्मलायझेशनमुळे चान्स बनू शकतो. तर हा एक अंदाजित कट ऑफ आहे आणि यामध्ये मित्रांनो नॉर्मलायझेशन फॅक्ट पाडेल, कारण की मित्रांनो तुम्ही तलाठी भरतीमध्ये पाहिलेलं आहे की भरपूर जणांचे मार्क्स वगैरे वाढले होते. त्या प्रकारे मित्रांनो नॉर्मलायझेशनवरती सुद्धा भरपूर गोष्टी डिपेंड असतील, हे पण तुम्ही समजून घ्या. या कट ऑफमध्ये मित्रांनो काही डाऊट असेल तर तो तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. 70 ते 84 प्रश्न बरोबर असतील तर तुम्ही चांगला स्कोर आहे मित्रांनो, आणि 70 प्लस जरी असतील 70च्या आसपास तरी सुद्धा चांगले मार्क्स आहेत, कारण की नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे मार्क्स वाढू शकतात आणि तुमचं सिलेक्शन होण्याचे पूर्णपणे चान्सेस वाढू शकतात. हा एक एक्सपेक्टेड कट ऑफ होता आणि हा एक मित्रांनो अंदाजित कट ऑफ आहे. असाच सेम कट ऑफ लागेल असं अजिबात आमचं मत नाही आहे, परंतु याच्या आसपास जवळच नक्की कट ऑफ लागेल मित्रांनो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much, धन्यवाद.